नमस्कार मित्रांनो, आज सोमवार 19 मे 2025. महाराष्ट्रात सध्या काय मिळत आहे तुरीला बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6731 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6731 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6450 रुपये. सर्वसाधारण दर 6550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6650 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 500 क्विंटलची. तुरीला दर कमीत कमी मिळाला 6500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6725 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 82 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6665 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6791 रुपये. पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव. आवक आलेली आहे 915 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6645 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6920 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. तुरीला आवक आलेली आहे 4568 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7019 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. तुरीला आवक आलेली आहे 1308 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7290 रुपये. पुढील बाजार समिती परभणी. आवक आलेली आहे 112 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6750 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये.